नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
23 सप्टेंबर 2024 पासून सुरू असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. 25 सप्टेंबर 2024 रोजी राज्यभरात एक दिवशी अंगणवाडीचे कामकाज व अंगणवाडी बंद ठेवून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी बंड पुकारला आहे. मुंबई येथे आझाद मैदानात सुरू असलेल्या उपोषणास आज रोजी सेविका व मदतनीस यांनी राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत जेल भरो आंदोलन केले आहे. यावेळी महाराष्ट्र अंगणवाडी सेविका व मदतनीस संघ युनियन अध्यक्ष भगवानराव देशमुख, दत्ता देशमुख, नेताजी धुमाळ, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी जेल भरो आंदोलन केले आहे.
सरकार झाले बेपत्ता. 5 रुपयाचा कढीपत्ता. सरकार झाले बेपत्ता. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्र अंगणवाडी कृती समितीचा.
मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री.